कर्जत खालापूरचे कार्यक्षम आमदार महेंद्र थोरवे यांनी आज आमचे नेते आदरणीय तटकरे साहेबांच्यावर आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्यावर जे चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, कर्जतच्या आमदारांना फक्त आमच्या महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय दादा यांच्यावर टीका केली का त्यांना प्रकाश झोतामध्ये यायला मिळतं, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने आज सुद्धा त्यांनी तसंच वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं की रायगड जिल्ह्यामध्ये आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, हे आम्हाला जाणून बुजून निधीमध्ये अडथळा आणण्याचं काम करतायत. मागच्यासुद्धा काळामध्ये मला वाटतं 19च्या शेवटच्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादाच होते, त्यांच्याकडेच अर्थ खातं होतं. तेव्हासुद्धा थोरवे सांगत असतात की आम्ही मागच्या आमदारकीमध्ये 2900 कोटी रुपयाचा निधी आणला, पण तो निधी अजितदादांनी साईन केल्याशिवायच आणला की असाच आणला, हे सुद्धा शोधण्याची गरज आहे. आज सुद्धा त्यांनी असंच वक्तव्य केलं. त्यांनी वक्तव्य करत असताना म्हटलं की ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे आदरणीय शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जे केलं, तेच आदरणीय आताचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्याच पद्धतीने निर्णय घेतले. त्या निर्णयावर मी खूप नाराज आहे. जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठला निर्णय घेणार असतील आणि त्याच्यावर थोरवे साहेब जर नाराज होणार असतील तर एक खेद करण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर आपल्या महायुतीचा प्रमुख आदरणीय फडणवीस साहेब जो निर्णय घेतात तो निर्णय आपले तिन्ही पक्षाचे नेते आदरणीय दादा असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, यांना विश्वासात घेऊनच करत असतात. परंतु थोरवेंचा प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळा आणण्याचं काम त्यांचं सुरू असतं. त्यांचं रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री आदितीताई तटकरे होऊ नये म्हणून त्यांचा खूप प्रयत्न असतो. त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही या जिल्ह्यामध्ये 3-3 आमदार आहेत, तर मग ते पालकमंत्री आम्हाला मिळालं पाहिजे. परंतु महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतला तो निर्णय पूर्ण महाराष्ट्राने मान्य केला आहे, आपण सर्वांनी बघितलेला आहे. ज्या पद्धतीने शिंदे गटाचे आमदार थोरवे आदिती Tatkare असतील, आदरणीय साहेब असतील, यांच्यावर चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करून टीका करत असतात. जर त्यांना असंच सांगायचं झालं तर मी त्यांना एक उदाहरण देईल. साताऱ्यासारखा जिल्हा आहे, त्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा BJPचे 4 आमदार आहेत, NCPचे 2 आमदार आहेत आणि शिंदे गटाचे 2 आमदार आहेत. तरी सुद्धा त्यांना पालकमंत्रीपद शिंदे गटालाच दिलेलं आपण बघितलंय. अशी भरपूर उदाहरणं आपल्याला जिल्ह्यामध्ये देता येतील. BJPचे खूप जास्त आमदार असतात, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार जास्त असतात, काही ठिकाणी शिंदे गटाचे आमदार जास्त असतात. परंतु महाराष्ट्राचा समतोल राखण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक ज्यांना पालकमंत्री देणं गरजेचं आहे त्या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, यांनी समविचार करून प्रत्येक महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सर्व पक्षाला कसा न्याय मिळेल यासाठी त्यांनी पालकमंत्र्यांची निवड केलेली आहे. परंतु आपण वारंवार बघत असतो महेंद्र थोरवेंचा जो विरोध, तो विरोध आपण अनेक वेळा बघितला आहे. तो हा विरोध फक्त त्यांना ताईंना विरोध असतो आणि त्यांचा विरोध आपण अनेक वेळा बघितलेला आहे. त्यांनी उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये असताना सुद्धा अशाच पद्धतीने वक्तव्य केले होते. मागच्या वेळी त्यांना ते मला वाटतं काही गोष्टी विसरतायत का 2 वेळा ते जे आमदार झालेत ते फक्त भारतीय जनता पार्टीच्या मतामुळे ते 2 वेळा आमदार झालेले आहेत, ते आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मागच्या मला वाटतं 2019ची निवडणूक झाल्यानंतर अगदी महिन्या 2 महिन्यातच त्यांनी असं एक वक्तव्य केलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याला बाहेर फिरू देणार नाही. आता नंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या मतांच्यामुळं पुन्हा एकदा 2024ला ते आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी थेट आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यावरच नाराजी व्यक्त केली. हे त्यांचं चुकीचं आहे. आदरणीय दादा असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, यांच्यावर नाराज होण्याचा अधिकार थोरवे साहेबांना दिला कोणी हे सुद्धा आपल्याला शोधण्याची गरज आहे. कारण जर फडणवीस शिंदे साहेबांना जर थोरवेला काही नाराजी व्यक्त करायची असेल तर आदरणीय शिंदे साहेब त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याकडे त्यांची नाराजी त्यांनी व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कधीही काही सुस्त, त्यांच्यासमोर माईक आला, त्यांच्यासमोर पत्रकारांचे बूम आले का त्यांना काही बोलावं आणि किती बोलावं अशी त्यांना भान राहत नाही. आणि ते वारंवार आमच्या पक्षाचे नेते असतील, आता तर त्यांनी त्यांची हद्दच सोडलेली आहे. त्यांनी जर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्यावर जर ते नाराजी व्यक्त केली असेल तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांचा एक खेद व्यक्त करणं गरजेचं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांचा अशा या वक्तव्यामुळं जाहीर निषेध करतो. परंतु आपण ते वारंवार अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, आदितीताई असतील, यांच्यावर जी टीका करतात त्यांनी टीका कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. त्यांनी जेव्हा आपण बाजू मांडत असतो, जेव्हा त्यांचं प्रतिउत्तर असतं, त्यांचं प्रतिउत्तर देण्याची पद्धत सुद्धा चुकीची असते. मागच्या काळामध्ये आपल्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, त्यांनी कर्जत आणि खालापूरमध्ये राहणारे सर्वच मला वाटतं कोले कुत्रे आहेत असं त्यांना वाटतंय. मागच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक शब्द वापरला होता, कोळ्या कुत्र्यांची पत्रकार परिषद झाली. मग त्यामध्ये कोले कुत्रे पत्रकार परिषद घेणारे होते माझे पत्रकार बंधू होते, हे सुद्धा त्यांनी जाहीर करणं गरजेचं आहे. कोळ्या कुत्र्यांची पत्रकार परिषद याचा अर्थ पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांना त्यांची गोष्ट जाब विचारला पाहिजे, कारण कोळे कुत्र्याची पत्रकार परिषद जर पत्रकारांचा अधिकार आहे कोणाचीही पत्रकार परिषद घेणं, त्यांना आपल्या पक्षाची बाजू मांडणं हा अधिक सर्वांना अधिकार असतो. परंतु जेव्हा जेव्हा त्यांच्या समोर अशी काही गोष्ट घडते तेव्हा ते त्यांचा समतोल बिघडलेला असतो. आता मला वाटतं त्यांना त्यांच्या मनात एक भीती तयार झालेली आहे. त्यांच्या भाच्याने सुद्धा काल काहीतरी वक्तव्य केलं कारण 2024मध्ये काही लोकांना आम्ही घरी बसवलं म्हणून आमच्यावर काहीतरी आरोप करतात, परंतु आम्ही कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर चुकीचा आरोप करत नाहीत. त्यांच्यावर त्यांनी केलेली कर्म आहेत, त्या कर्माचा जो सपाटा आहे तो त्यांच्या पाठीमागे लागला आहे. अनेक कंपनीमध्ये तुमचेच लोक अडकतात, अनेक ठिकाणी तुमचं जी गुंडगिरी आहे ही गुंडगिरी आपण सगळी बघतोय. कारण आपण आता जर KDL कंपनीचा जो काहीतरी मला वाटतं झालेली पत्रकार परिषद असेल, त्यामध्ये काल घडलेलं मला वाटतं गोदरेज कंपनीमधलं काहीतरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला जो खंडीचा गुन्हा असेल, असे अनेक गुन्हे त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर घडतात. आपण हे सगळंच सगळेजण बघतोय. परंतु अशा पद्धतीने त्यांची जी वागणूक आहे ती वागणूक कुठेतरी त्यांनी बदलली पाहिजे. आणि आपण जे स्वतःला मोठं समजतो का आपण आदरणीय दादांच्यावर, आदरणीय तटकरे साहेबांच्यावर, आदरणीय आता तर त्यांनी मुख्यमंत्री साहेबांबरोबर परत नाराजी व्यक्त केलेली आहे. हे अशा जर त्यांच्या वागणुकीमध्ये जर बदल घडला नाही तर पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांना प्रत्येक वेळी जशाच तसं उत्तर देते आणि ह्यापुढेही त्यांना तसंच उत्तर दिलं जाईल असं या ठिकाणी मी सांगेन.
रायगडच्या पालकमंत्रीची जी निवड आहे याच्यावर थेट महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांनाच आता निशाणा केलाय की जे उद्धव ठाकरेंनी केलं तेच फडणवीसांनी केलं. या वक्तव्याकडे राष्ट्रवादी कशी बघते?
महेंद्र थोरवेंनी जे आज वक्तव्य केलं, आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे केलं ते आता आदरणीय फडणवीस साहेब करतायत असं त्यांनी वक्तव्य केलं. परंतु आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या महायुतीचे प्रमुख जी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कधी आजपर्यंत जो निर्णय घेतला तो निर्णय महाराष्ट्रासाठी अंतिम निर्णय असतो, परंतु त्या निर्णयाला सुद्धा महेंद्र थोरवेंनी चॅलेंज केलंय. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांचा जाहीरपणे निषेध करते.
राष्ट्रवादीच्या विरोधात बोलता बोलता आता भाजपच्या विरोधात पण बोलायला लागलेत थोरवे, कसं बघताय?
राष्ट्रवादीच्या विरोधात बोलता बोलता नव्हे तर साहेब, त्यांनी सुरुवात भाजपपासून केली होती. 2019ला भाजपने त्यांना बहुमताने निवडून दिलं होतं. तेव्हा सुद्धा महेंद्र थोरवेंनी त्यांना जाहीर चॅलेंज केलं होतं प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन का आताच्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टी जर शांत बसली नाही तर त्यांना मी त्यांच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. हे अनेक वेळा त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दुखवण्याचं काम केलेलं आहे. आपण ते अनेक वेळा बघितलेलं सुद्धा आहे. मागच्या काळामध्ये त्यांनी अनेक वेळा भाषण करताना सुद्धा सांगितलेलं आहे, मला कुठल्याही पक्षाची युती करायची गरज नाही, राष्ट्रवादी बरोबर मी कधी जुळून घेणार नाही, असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पण ते स्वतःला स्वयंभू समजतात, त्यांची निवडणूक तर झालेली आहे.
सातत्याने थोरवेंकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे बलस्थान आहेत, उदाहरणार्थ सुनील तटकरे असतील, अजित पवार असतील, यांनाच टार्गेट केलं जाते. राष्ट्रवादी कितपत ही टीका सहन करणार आहे?
राष्ट्रवादीच्या आमच्या नेत्यांच्यावर, आदरणीय नेत्यांच्यावर महेंद्र थोरवे कायम टीका करत असतात हे सर्वांना माहिती आहे. परंतु महेंद्र थोरवेंनी जर आमच्यावर टीका जर केली नाही तर महेंद्र थोरवेंचं नाव मला वाटतं वर्षानुवर्ष टीव्हीवर आणि चॅनलवर कधी येणार नाही. कारण त्यांना स्वतःला अगदी प्रकाश झोतात येण्यासाठी ते अनेकदा आमच्या नेत्यांचं नाव घेऊन टीका करण्याचं काम करतात. मला आजपर्यंत आपण पत्रकार बंधूंनी सांगावं का थोरवेंनी चांगलं काम करून एखादं का त्यांच्या बाबतीत त्यांचं कधी प्रेसला नाव आलंय, टीव्हीला नाव आलंय, आजपर्यंत झालेलं नाही. जेव्हा जेव्हा महेंद्र थोरवेचं नाव आलंय ते काहीतरी चुकीचं वक्तव्य करून म्हणा, काहीतरी गुंडगिरी करून म्हणा, काहीतरी भांडण करून म्हणा, काहीतरी कंपनीचा खंडणीच्या विषयात म्हणा, अशा काहीतरी उलट्या वाट्या त्याच्या कार्यकर्त्यांनी केसेस करून त्यांचं नाव टीव्हीला आणि चॅनलला आलेलं आहे. आपण अनेकदा बघितलेलं आहे.
थोरवेंची ही जी टीका आहे सातत्याने, राष्ट्रवादी आता त्याला कशा पद्धतीने उत्तर देणार? काय फायदे तुमच्याकडे थोरवेंचे?
आपल्याला माहिती आहे, मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनेक विषय आपल्यासमोर मांडले. त्यामध्ये पोलीस स्टेशनचे जाहीर तुमचे त्यांची स्टेशन डायरी असते, स्टेशन डायरीमधले आमचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. ते जशी जशी वेळ येईल तसे तसे आम्ही तुम्हाला दाखवत जाऊ. मागच्या वेळी 2 दाखवले, पुढच्या काळात अजून दाखवू. आणि कोणाचं कोण लिगल ॲडवायझर आहे, तो त्यांना काय काय सल्ले देतो ते सुद्धा आम्हाला माहिती आहे. आम्ही जास्त खाली जात नाही, आम्हाला पातळी सोडायची नाही. आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आम्हाला त्यांनी सर्व व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे का कधीही आपण कुठल्या आपल्या महायुतीतल्या कुठल्याही पक्षावर चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करायचं नाही. परंतु आम्ही जर त्यांच्या फाईल खोलायला लागलो तर त्यांना पलती भुई थोडी होईल. त्यांच्या ऑफिसमध्ये बसून कुठल्या कुठल्या मिटिंग होतात, मिटिंग होऊन कोणाकोणावर कसे कटकारस्थान रचले जातात, त्यांचे कोण लिगल ॲडवायझर आहेत आणि ते कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करतात, हे जर आम्ही काढलं तर अगदी अवघड होईल. पण पुढच्या काळामध्ये जर थोरवे थांबले नाही तर आम्हाला त्या गोष्टीसुद्धा ओपन कराव्या लागतील, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
एका पत्रकार परिषदेमध्ये थोरवेंनी खुल्लं आव्हान दिलंय राष्ट्रवादीला. पुढची राष्ट्र जी खासदारकी आहे, लोकसभा आहे, त्यामध्ये तटकरे कसे विजयी होत आहेत ते बघतो आणि श्रीवर्धन विधानसभाचा जो मतदारसंघ आहे तिथं शिवसेना दावा करणार आणि शिवसेना लढणार.
महायुतीमध्ये तिन्ही पक्ष लढतायत. मी कुठल्याही मोठ्या नेत्यांविषयी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणार नाही. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, दादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे वरच्या लेवलचे निर्णय घेत असतात. परंतु थोरवेंनी असं कोणालाही चॅलेंज केलं आणि ते चॅलेंज सक्सेस झालं असं आजपर्यंत कधी झालेलं नाही. आपण बघितलं असेल मागच्या काळामध्ये थोरवेंची जो विजय आहे तो विजय कशा पद्धतीने मिळवला आहे तो तुम्ही सर्वांनी बघितलं. त्यांना पहिला कर्जतच सांभाळताना त्यांना नाकीनऊ झालेलं आहे. काल त्यांच्या भाच्याने एक वक्तव्य केलं होतं, 2024च्या एकाला माणसाला आपण घरी बसवलं आहे म्हणून त्यांना काहीतरी दुःख झालं आहे. अजिबात असं काही नाही आहे. कारण आपण जर बघितलं असेल तर 2012मध्ये आपण थोरवेच्या सख्या बहिणीला नगरपालिकेला घरी बसवलं होतं. त्यानंतर मला वाटतं 2017ला थोरवेंच्या भावाला घरी बसवलं होतं. 2014ला खुद्द थोरवेंना घरी बसवलं होतं. 2000 मला वाटतं 19ला त्या संकेत भाषेत जो बोलतोय त्याला सुद्धा घरी बसवलं होतं. आम्ही 4-4 वेळा त्यांना घरी बसवलेत आणि आता पुढच्या काळामध्ये आता कायमचं घरी बसवण्याची आमची त्याची तयारी आहे, ती सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजेल.
भाऊ, अजून एक शिवसेनेच्या तिन्ही आमदारांची राष्ट्रवादीला उघड उघड धमकी आणि चॅलेंज आहे. येणाऱ्या ज्या सार्वत्रिक निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामध्ये महायुती नसेल, फक्त शिवसेना भाजप असेल, राष्ट्रवादीला कुठेही सोबत घेणार नाही.
महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, मला वाटतं RPI असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिंदेगट असेल आणि राष्ट्रवादी असेल, ह्या 3-4 पक्षाची महायुती आहे. आणि महायुतीचा निर्णय, सर्वस्व निर्णय आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे घेत असतात. हे जे खालची बोलणारी मंडळी आहे यांचा कितपत वजन आहे हे मला माहिती नाही. ते आपले घरीच भुंकण्याचं काम करतात. जो भुंकतो तो कधी चावत नसतो हे आपल्याला माहिती आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य तू जास्त मनावर धरण्यासारखे नाही आहे.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न आहे. महेंद्र थोरवे यांनी जे वित्त विभाग अजितदादांकडे आहे त्या वित्त विभागाकडून आमच्या रायगडमधील महायुतीच्या सहाही आमदारांना कुठेतरी डावललं जातं आणि त्यामुळे रायगडच्या विकासाला खीळ बसले असं त्यांनी वक्तव्य केले.
रायगडच्या विकासाला बिलकुल खीळ बसलेला नाही. जर रायगडचा विकास बघितला असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकास झालेला दिसतोय. तर थोरवे सांगतायत तर मागच्या 2019च्या निवडणुकीपासून 2024पर्यंत मी 2900 रुपयाचा निधी, 2900 कोटी रुपयाचा निधी आणला. पण तो कोटी निधी आणताना सुद्धा अजितदादाच वित्तमंत्री होते, तोही निधी अजितदादांनी त्यांना सोडलेला आहे. चुकीचं वक्तव्य करतात, फक्त आरोप करायचा म्हणून करतात. त्यांचं काही तुम्ही मनावर धरू नका. त्यांना फक्त लोक दुसऱ्यावर टीका करून आपलं नाव मोठं करण्याचं असतं, तीच त्यांची पद्धत आहे.
तर आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शिफारस करणार की भरत गोगावलेंनाच पालकमंत्रीपद मिळावं.
चल द्यायचं.
नाही, मी
थांबा, थांबा, थांबा.
विचारा.
नाही.
महेंद्र थोरवेंनी काल असं वक्तव्य केलंय की शिंदे गटाचे 3 आमदार असताना भरत गोगावलेंनाच पालकमंत्रीपद मिळावं अशी आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शिफारस करणार आहे. तर राष्ट्रवादीकडून आदिती तटकरेंसाठी अशी कोणती शिफारस होणार आहे का?
महेंद्र थोरवेंना शिफारस करण्याचा पूर्ण अधिकार आहे. ते या कर्जत खालापूरचे मतदारसंघाचे आमदार आहेत, परंतु अंतिम निर्णय हा हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, हे घेत असतात. आपल्याला माहिती आहे, ते सारखे बोलत असतात आम्ही तीन आमदार आहेत, आम्हाला पालकमंत्री मिळालं पाहिजे. पण मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, असे अनेक जिल्हे आहेत. उदाहरणार्थ सातारा, साताऱ्यामध्ये 4 आमदार मला वाटते BJPचे आहेत, 3 आमदार राष्ट्रवादीचे आहेत, 2 आमदार शिंदे गटाचे आहेत. पण तरी शिंदे गटाच्या शंभूराजांना आपण तिथं फडणवीस साहेबांनी पालकमंत्रीपद दिलेलं आहे. असे अनेक ठिकाणी असं काही नसतं का 3 आमदार आहेत म्हणून तिथल्या माणसाला, तिथल्या आमदारांना पालकमंत्रीपद दिलं पाहिजे. जो मी आता कुणावर टीका करणार नाही, परंतु जो आमदार कॅपेबल आहे आणि जे जिल्हा ज्याच्या वाट्याला जाईल त्यालाच ते पालकमंत्रीपद दिलं जातं. त्यांना हेही ते विसरत आहेत का रायगड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार तटकरे साहेब 2 वेळा या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि अनेक वेळा या महाराष्ट्र राज्याचे ते महाराष्ट्र राज्याचे मंत्री राहिलेले आहेत. अनेक वेळा त्यांनी रायगड जिल्ह्यासाठी खूप काही ते केलेलं आहे आणि आदितीताईंचा पूर्ण अधिकार आहे. आदितीताईंचं काम करण्याची पद्धत बघितली असेल, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी 100 दिवसाचा जो प्रोग्राम दिला होता त्या प्रोग्राममध्ये 1 नंबरचं काम जर कोणी केलं असेल ते आदितीताई तटकरेंनी केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला आजच्या या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.
1 ऑगस्ट पर्यंत भाऊ खरं तर हा प्रश्न भाजप कार्यकर्त्यांनी उचलायला हवा होता, परंतु भाऊ आपण हा प्रश्न उपस्थित केलेला आहे.
महायुतीमध्ये जेव्हा आपण सर्वजण काम करत असतो त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असू द्या, शिंदे शिवसेना असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या, या तिन्ही प्रमुख नेत्यांचं मान सन्मान वाढवण्याचं काम आपल्या प्रत्येक महायुतीतल्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. परंतु कर्जतचे जे आमदार आहेत त्यांना महायुतीमध्ये आपण आहे त्याचा भान नाही आहे. ते कधी अजितदादांच्यावर असेल, कधी आज तर ते मुख्यमंत्र्यांच्यावर टीका करण्याचं सोडलं नाही. तर भाजपनी हा मुद्दा उचलला पाहिजे किंवा राष्ट्रवादीने उचलला पाहिजे हे गरजेचं नसून महायुतीतल्या एखाद्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने हा मुद्दा उचलणं गरजेचं आहे आणि मला तो मुद्दा उचलणं योग्य वाटलं म्हणून मी हा मुद्दा मी उचललेला आहे.
आज सगळा अभ्यास पूर्ण पत्र
त्याला शांत बसा.
हा भाऊ, रोल.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळा महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आता तर त्यांनी दोन वेळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आज तर त्यांनी हद्द सोडून अगदी मुख्यमंत्री साहेबांच्यावर नाराजी व्यक्त केले. परंतु आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, महेंद्र थोरवे यांना खऱ्या अर्थाने अनेक वेळा त्यांची जेव्हा मिटिंग असतात तेव्हा ते कायम सांगत असतात का आपल्याला शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना तुम्ही दुखवू नका, त्यांना त्यांच्याबरोबर आपल्याला जायचं आहे किंवा आपल्याला त्यांच्याबरोबर त्यांना घ्यायचं आहे. त्यांनी 2024च्या ह्या निवडणुकीमध्ये अनेक वेळा उद्धव साहेबांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले, परंतु उद्धव साहेबांनी त्यांना पूर्णपणे त्यांना नकार दिला होता. आजसुद्धा त्यांची त्या पक्षामध्ये जाण्याची पूर्ण इच्छा आहे आणि म्हणूनच ते अशा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतात आणि महायुतीमध्ये काहीतरी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात. मी तर शिंदे साहेबांना सुद्धा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगेल, अशा आमदारांच्यावर आपल्याला कटाक्षपणे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे कधीही आपल्याला फसवू शकतील, कधीही आपल्याला सोडून जाऊ शकतील आणि अनेक वेळा त्यांनी तो प्रयत्नसुद्धा केलेला आहे.
परंतु ते उबाठामध्ये जात आहेत, हा राष्ट्रवादीचा आरोप कोणत्या आधारावर आहे?
मागच्या काळामध्ये त्यांच्या आता 2-3 वेळा मिटिंग झाल्या, त्या मिटिंगमध्ये सुद्धा त्यांनी शिवसेनेच्या उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना जवळ घ्या, सांभाळून घ्या, आपल्याला त्यांची गरज आहे, अशा पद्धतीने अनेक वेळा वक्तव्य त्यांनी केलेलंच आहे. परंतु विधानसभेमध्ये जेव्हा लोकसभेच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 31 खासदार आले, निवडून आले आणि तेव्हा महेंद्र थोरवे पूर्ण भयभीत झाले होते. त्यावेळी ते पूर्णपणे उबाठामध्ये जाण्याच्या तयारीत होते आणि अनेक वेळा त्यांनी तो प्रयत्नसुद्धा केला. हे आपल्याला उबाठा मठामधल्या वरिष्ठ जे नेते मंडळी असेल हे सुद्धा आपल्याला कधीही सांगू शकतील. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, दादा असतील, शिंदे साहेब असतील, जेव्हा महायुती झाली त्या महायुतीनंतर महेंद्र थोरवे, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांचा अनेकदा त्यांनी एकेरी शब्दामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांना उबाठामध्ये आता त्यांनी कालचं जे वक्तव्य होतं का जे उद्धव साहेबांनी केलं तेच फडणवीस साहेबांनी केलं, म्हणून मी त्यांच्यावर पूर्णपणे नाराज आहे. परंतु मी आपल्याला आज आवर्जून सांगेल की थोरवेंना खऱ्या अर्थाने उबाठामध्ये जाण्यासाठी त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु त्यांना उद्धव साहेबांनी कधीही स्वीकारलं नाही. त्यांचा आजही उबाठामध्ये जाण्याचा प्रयत्न आहे. त्यांच्या जेव्हा मिटिंग्स असतात त्या मिटिंगमध्ये ते सांगत असतात का उबाठाच्या कार्यकर्त्यांना आपल्याला जवळ घ्या आणि आपल्याला त्यांना आणि आपल्याला एकत्र काम करायचं आहे, असं वारंवार ते सांगत असतात. महायुतीबरोबर ते कालच्या भाषणामध्ये सुद्धा ते बोललेत का राष्ट्रवादीबरोबर मी कधी जमून नाही घेणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि त्यांना उबाठामध्ये जाण्यासाठी त्यांचा खूप प्रयत्न होता, परंतु जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीला चांगलं कौल मिळालं होतं, त्यांनी पूर्णपणे त्यांची उबाठामध्ये जाण्याची तयारी होती. आजही त्यांचा जीव सगळा चार दगडावर त्यांचा दगडावर त्यांचा पाय असतात, आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि एवढं सगळं असताना सुद्धा ते उद्धव साहेब असतील, तटकरे साहेब असतील, दादा असतील, यांचा एकेरी शब्दात उल्लेख करतात. त्यांचा खऱ्या अर्थाने सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर निषेध करणं गरजेचं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांचा जाहीर निषेध करतो.
आपण आता एक वक्तव्य केलं, तर राष्ट्रवादी कोणत्या आधारावर हे वक्तव्य करते की महेंद्र थोरवे हे उबाठाच्या संपर्कात आहेत आणि उबाठात जाण्याच्या मार्गावर आहेत?
मागच्या येणाऱ्या जी आत्ता निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये त्यांनी अनेक उबाठाच्या कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन अनेक मिटिंगा लावल्या आणि त्यांना सांगत सुद्धा होते, मी तुमच्या पायावर डोकं ठेवतो, मला उबाठामधून तिकीट घेऊन द्या, असे अनेक त्यांनी मिटिंग लावल्या, अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी हे केलं होतं आणि त्यांनी उबाठामध्ये जाण्यासाठी अनेक प्रयत्न सुद्धा केले होते. हे सर्व जग जाहीर आहे आणि सर्वांनाच माहीत आहे. आपण जर वरिष्ठ पातळीवर चौकशी केली, याची सुद्धा खुलासा काही पक्षातील प्रमुख मंडळी करतील.
त्याने राष्ट्रवादी आणि आता भाजपवरती टीका करतात, काय नेमकं त्यांचा अजेंडा आहे, त्यांचा काय प्रवास सुरू आहे?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, थोरवे हे वारंवार राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्यावर टीका करत होते, आजपर्यंत करतायत आणि त्याच पद्धतीने त्यांची आता मला वाटतंय टीका करायची उंची जास्तच घसरत चालले. त्यांनी आता आज तर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये थोरवेने उबाठामध्ये जाण्याचं सर्व प्रयत्न केले होते आणि तिथल्या कार्यकर्त्यांना बोलवून त्यांना मला उबाठात घ्या, मला उबाठातून तिकीट द्या असं स्थानिक कार्यकर्त्यांकडून निरोप उद्धव साहेबांपर्यंत पाठवले होते. त्याचे सगळे ठोस पुरावे माझ्याकडे आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे का थोरवेची जी आता ही भारतीय जनता पार्टीवर होणारी टीका असेल, राष्ट्रवादीवर होणारी टीका असेल, यांची जी आपण जर पावलं बघितली तर यांची पावलं आता उबाठाकडे वळत आहेत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि मी आपल्याला खात्रीने सांगेल का थोरवेंच्यावर खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये थोरवे कधीच शिंदे साहेबांना फसवून तो उबाठामध्ये जाऊ शकतो, हे सुद्धा मी अगदी खात्रीपूर्वक आपल्याला आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगेल.
काय असे कोणते असे मुद्दे आहेत की त्यांची पावलं उबाठाकडे चालले?
मागच्या विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये थोरवेने अनेक वेळा इथले स्थानिक जे नेते असतील उबाठाचे, तर त्यांना बोलावून आपल्याला उबाठामधून तिकीट द्या असं त्यांनी वारंवार सांगितलं होतं. मला वाटतं जिल्हास्तराचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा भेटून त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सर्व प्रयत्न उबाठामध्ये जाण्याचे केले होते. आजही ते कार्यकर्ते आपल्यासमोर येऊन 100% सांगतील, जेव्हा आवश्यक वाटेल तेव्हासुद्धा मी त्यांना समोर उभे करील, हे सुद्धा आपला खात्रीपूर्वक सांगेल.
असं काही.